नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या मुख्याध्यापकाविरुद्ध अखेर पोलिसात झाला गुन्हा दाखल. लातूर तालुक्यातील हरंगुळ बुद्रुक येथे घडली घटना. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की, लातूर तालुक्यातील हरंगुळ बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेतील एका प्रभारी मुख्याध्यापकाने शिक्षकी पेशाला काळीमा फासणारे कृत्य केले आहे. त्या शिक्षकाने अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला आहे. गेल्या 3.5 वर्षापासून त्याचे हे सत्र सुरू असलेले असली चाळे आता समोर आले आहेत. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या मुख्याध्यापकाचे जिल्हा परिषद प्रशासनाने निलंबनही केले आहे. लातूर शहरापासून जवळच असलेल्या हरंगुळ बुद्रुक येथे अण्णा श्रीरंग नरसिंगे, वय वर्ष 45, राहणार बोधेनगर, लातूर, हा प्रभारी मुख्याध्यापक म्हणून सेवा बजावत होता. शाळेत मिळणाऱ्या शिक्षणातून आणि संस्कारातून देशाची भावी पिढी घडते असे म्हणतात, पण येथील प्रभारी मुख्याध्यापक अण्णा नरसिंगे याने तळपायाची आग मस्तकाला जाईल असे एक अघोरी कृत्य केले आहे. मुलीशी असभ्य वागणे, कोणतेही कारण पुढे करून मुलीशी जवळीकता साधणे, अश्लील भाषा वापरणे, एवढेच नाही तर अल्पवयीन मुलींना हात पाय दाबायला लावून डोक्याची मालिश करण्यास सांगण्याचे चाळे तो करीत होता. यामुळे मुली भयभीत झाल्या होत्या. अनेक मुलीसोबत अण्णा नरसिंगे याचे असभ्य वर्तन सुरू होते. ही बाब गावकऱ्याच्या निदर्शनास येताच पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी निवृत्ती मारुतीराव जाधव यांच्याकडे तक्रार करण्यात आली होती. नागरिकांनी तक्रार करताच गटशिक्षणाधिकारी जाधव यांनी या घटनेची खातरजमा करून संबंधित प्रभारी मुख्याध्यापकाविरुद्ध कारवाई केलेली आहे. प्रशालेतील कर्मचाऱ्यांना मी तुमच्या सर्वांच्या नावाने चिठ्ठी लिहून आत्महत्या करतो अशी धमकीही हा प्रभारी मुख्याध्यापक देत असे. त्यामुळे त्याचे हे अश्लील कृत्य आणि चाळे गेली काही वर्षभर चालू होते. अखेर गटशिक्षण अधिकारी निवृत्ती मारुतीराव जाधव, वय वर्ष 56, राहणार विराट हनुमान नगर, औसा रोड, लातूर यांच्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात कलम 845/2022, 75(2) (3), 78(2), 79 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक सुधाकर देडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक SG Dronacharya हे या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
मुख्याध्यापकाचे निलंबन करण्यात आलेले आहे. मुलीशी असलेले चाळे, गावकऱ्याशी असभ्य वर्तन यामुळे प्रभारी मुख्याध्यापक अण्णा नरसिंगे याच्या पापाचा घडा भरला आहे. त्याच्या कृत्यावरून पोलिसात गुन्हा दाखल तर झालाच, शिवाय पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी निवृत्ती जाधव यांनी त्याचे निलंबनही केले आहे.